RE नगर गृह प्रकल्पातील लाभार्थ्यांनी गृहकर्ज व संस्थेच्या देय रकमा अदा करण्याचे आवाहन संस्थेच्या वतीने करण्यात आले.
सोलापूर शहरात ऐंशी नव्वदच्या दशकात श्रमिक कष्टकरी अत्यंत दाटीवाटीनं राहत होते. दरम्यान मोठी लढाई करून श्रमिक आणि कष्टकऱ्यांच्या पुढाकारानं संघर्षांच्या माध्यमातून जवळजवळ पंचेचाळीस हजाराहून अधिक घरकुल मिळवून दिली. बँकेमार्फत गृहकर्ज मिळवून दिलं. या गृहकर्जाचे काही हप्ते थकीत आहेत. केंद्र आणि राज्य सरकारनं संस्थेला थकीत देय रकमा तातडीनं अदा करण्यासंबंधित पत्र पाठवून दिलं होतं. दरम्यान ग्रे गृहनिर्माण प्रकल्प हे देशाच्या इतिहासात महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून नोंद करण्यात आली आहे. दरम्यान लाभार्थ्यांनी दिलेल्या मुदतीत बँकेतील गृहकर्ज हप्ते आणि संस्थेची थकीत देय रक्कम अदा करून घरकुलांचा ताबा घ्यावा असं आवाहन माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांनी केलं.
लोकांनी पूर्ण पैसे भरून चाव्या घेतलेले आहेत. अजून बारा हजार लोकांनी घेतले नाही. पंतप्रधान कार्यालयामधून दर महिन्याला एकदा तुमचे लोक घरात का जात नाही, चाव्या का घेत नाही, बँकेचे हप्ते का भरत नाही? तो पंतप्रधान कार्यालयामधला अधिकारी फेब्रुवारी महिन्यामध्ये पुण्याला आला. राज्य शासनाचं दोनशे बत्तीस कोटी तीस लाख हे अनुदान आलेलं आहे. आपल्याला केंद्र शासनाकडनं तीनशे वीस कोटी एकोणसाठ लाख पन्नास हजार इतके पैसे आलेले आहेत.
दरम्यान गुरुवार दिनांक बारा जून रोजी रे नगर फेडरेशन संलग्न सर्व सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या सर्व लाभार्थ्यांचे बँकेतील गृहकर्जाचे थकीत हप्ते व संस्थेची थकीत देय रक्कम तातडीनं अदा करण्यासंबंधी संस्थेचे कार्यालय दत्तनगर इथं माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक पार पडली. या बैठकीत संचालक मंडळात एकमतानं लाभार्थ्यांचे बँकेतील गृहकर्ज आणि संस्थेच्या थकीत देय रकमा तातडीनं अदा करण्यासंबंधी निर्णय घेण्यात आला. यावेळी मंचावर मुख्य प्रवर्तक आमदार कॉम्रेड नरसय्या आडम, नलिनी कलबुर्गी, युसुफ शेख, मुमताज शेख, मीनाक्षी साने, विजयलक्ष्मी महेशन, कॉम्रेड मुरलीधर सुंचू, कुरमय्या मेहत्रे, संदीप जेवरे, मनीषा ओंकार, ॲडव्होकेट अनिल वासम, सिद्धराम महेंद्रकर, मंदार अंत्रोळीकर, राज संतोष पाटील, मुख्य व्यवस्थापक गजेंद्र दंडी तसंच सर्व संचालक मंडळ आदींची उपस्थिती होती.